Republican Party of India Gavai गट यांच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन. माझ्या भावाच्या अंगावर थुंकून माझ्या उजव्या हातावर कोयत्याने वार करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच माझी आई, वडील व भाऊ यांना आरेतुरेची भाषा, शिव्यागाळ्या व दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. दिपाली संतोष शेरे, राहणारे घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मला व माझ्या परिवाराला अल्विन लोंढे, अनिल रमण लोंढे यांच्यापासून जीवाला धोका आहे. बंदूक, तलवार यांच्या वारंवार धार दाखवून आम्हाला धमकत आहे. 26/11/2024 रोजी दिपाली संतोष शेरे यांनी पोलीस उपअधीक्षक खैरे साहेब यांना निवेदन दिले आहे व मागणी केली आहे, लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावे.
माझं नाव दीपाली संतोष शेरे. मी राहणार घोडेगाव, तालुका नेवासा इथे राहते मी. आम्ही बहिणीकडे गेलो होतो फराळानिमित्त, मावस बहिणीकडे राजवाड्यात. तिथं अशी घटना झाली का माझे भाऊ आणि वडील बाहेर बसलेले होते. त्यांना शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर थुकून त्यांना मारहाण केली अल्विन अनिल लोंढे यांनी आणि अनिल अनिल रमण लोंढे यांनी एक मारहाण करून आईला शिवीगाळ, बहिणींना शिवीगाळ, वडिलांना पण शिवीगाळ, असं घाण रीतीने बोलले ते. आणि नंतर आम्ही ते सगळं म्हणजे नाही का मिटामिटी केल्याच्या नंतर मिटामिटी करत होतो मी, करत होते मी, तर मला बी असं शिवीगाळ देऊन माझ्यावर पण जीवे मारण्याचा हल्ला केला त्यांनी. म्हणजे तलवार कोयत्याने हल्ला केला माझ्यावरती. मानेवर हल्ला होता पण तो हल्ला हातावरती घेतला, तर तो किती 12 सेंटीमीटर लागलेला आहे तो वार. कधी बंदुकी घेऊन येतो, कधी तलवारी घेऊन येतो, असं जीवे मारायची धमकी देतो, हातपाय मोडायची धमकी देतो. आणि आता आम्ही तक्रार घेऊन आलेलो आहेत साहेबांकडे, निवेदन दिलेलं आहे साहेबांना, खांडे साहेबांना, खैरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे असं का का यांनी फास्ट ऍक्शन घ्यावं म्हणून सोने पोलीस स्टेशनवाल्यांनी. मला लवकरात लवकर न्याय मिळावा ही पोलिसांकडं माझं हे विनंती आहे.
मी Alka Borde, Republican Party of India Gavai गट जिल्हाध्यक्ष. आज मी प्रशांत खैरे साहेबांना येऊन हे जे महिला आहे याच्यावर जो अन्याय झालेला आहे आणि अल्विन अनिल लोंढे, अनिल रमण लोंढे हे जे आहे राजवाडा घोडेगावमध्ये राहणारे, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जे हे दोन आरोपी जे आहेत, आरोपीच म्हटलं तरी चालेल, कारण ह्या लोकांनी या महिलावर अत्यंत घाणेरडी, समाजाला लाजवेल असं त्यांनी कृत्य केलेलं आहे की ज्या ह्या महिलेला आज एक महिला बघून त्यांनी तलवारीने वार केलेले आहेत आणि तिथे शेजारी पाजारी जे जमणारी लोक आहेत ते देखील या महिलेला कोणी वाचवलं नाही किंवा काही प्रतिसाद केला नाही त्या लोकांचा. या बाबतीमध्ये तर मला एकदम घृणास्पद वाटतेय की आपल्या ह्या अहमदनगर शहरामध्ये, या ऐतिहासिक नगरामध्ये जर असं हे कृत्य एका महिलावर होत असेल तर ही शर्मनाक घडलेली गोष्ट आहे. आणि मला प्रशासनांना एवढीच विनंती आहे की ह्या लोकांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली जावी, ही मला प्रशासनांना हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.